महाविकास आघाडीत जागा वाटपावरून सुप्त संघर्ष. काँग्रेस एकशे पंचवीस, उद्धव ठाकरे गट एकशे दहा आणि sharad pawar गटाला हव्यात ऐंशी जागा. विचारधारेच्या चौकटी मोडून भाजप वगळून तीन प्रमुख पक्षांचे काही आमदार भाजपमध्ये तर काही वेगळे गट करून राहिले आहेत. त्यामुळे पूर्वी चार प्रमुख पक्षात होणारी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आता सहा पक्षात व गटात रंगणार आहे. यात मनसे, वंचित, सपा, एमआयएम असे छोटे पक्षही संग्रामात आहेतच. महाराष्ट्रात विधानसभेचा रणसंग्राम अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. गेल्या चौतीस वर्षांत काँग्रेस विरुद्ध ShivSena भाजप युती असा सामना झाला, तर काँग्रेस फुटल्यावर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये युती विरुद्ध काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी अशा तिरंगी लढती झाल्या. दोन हजार चौदा मध्ये तर काँग्रेस, ShivSena, राष्ट्रवादी आणि भाजप हे चार प्रमुख पक्ष स्वबळावर निवडणूक लढले. पण गेल्या वर्षात काही अपवाद वगळले तर ShivSena भाजप युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी असाच संग्राम झाला. पण यावेळची विधानसभेची निवडणूक वेगळी आहे, कारण ShivSena, राष्ट्रवादी आणि काही प्रमाणात काँग्रेसही फुटली. पूर्वीच्या आघाडी आणि युतीतील पक्ष तुटल्यामुळे आता नव्या आघाडी आणि महायुतीत जागा वाटपाची नव्याने मांडणी होणार आहे. लोकसभा निवडणूक काँग्रेस, ठाकरे गट आणि sharad pawar गट या आघाडीने प्रथमच लढवली. यात त्यांनी एकतीस जागा जिंकल्या. त्यामुळे आघाडीच्या गोटात उत्साहाचे वातावरण आहे. पण त्याचवेळी जास्त जागा लढवण्याची हावही या तीन पक्षात वाढली आहे. त्यामुळे जागा वाटपात संघर्ष होणार हे अटळ आहे. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात काँग्रेसने तडजोडीची भूमिका घेतली होती. त्यामुळे त्यांच्या वाट्याला सतरा तर ठाकरे गट एकवीस आणि sharad pawar गट दहा जागा लढले होते. लोकसभेला काँग्रेसने एका अपक्षासह चौदा जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे आघाडीत स्ट्राईक रेट काँग्रेसचा वरचा आहे. त्यानंतर sharad pawar गटाने दहा जागा लढवून आठ जागा जिंकल्या असल्याने त्यांची कामगिरी कमालीची चांगली आहे. तर एकवीस जागा लढवून केवळ नऊ जागा उद्धव ठाकरे गटाला जिंकता आल्या आहेत. त्यामुळे काँग्रेस एकशे पंचवीस जागांचा दावा करणार आहे. उद्धव ठाकरे गट एकशे दहा आणि sharad pawar गट ऐंशी जागांवर दावा करेल. पण हे दावे आहेत. काँग्रेस यावेळी झुकती भूमिका घेणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात केलेल्या चुका करू नका, काँग्रेस जिंकेल अशा कोणत्याही जागा सोडू नका, असे काँग्रेसच्या केंद्रीय नेत्यांनी राज्यातील नेत्यांना बजावले होते. त्यामुळे काँग्रेस जागा वाटपात यावेळी आक्रमक असेल. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने विदर्भातील जास्त जागा घेतल्या होत्या आणि त्यांना तेथे यशही मिळाले. त्यामुळे पन्नास पेक्षा जास्त जागांचा दावा काँग्रेस विदर्भात करेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईतल्या काही जागांवर काँग्रेस दावा करेल. विदर्भात sharad pawar आणि ठाकरे गटाची फारशी ताकद नाही. त्यामुळे विदर्भातील काही जागा सोडल्या तर आघाडीत फारसा खल होणार नाही. आघाडीच्या प्रत्यक्ष जागा वाटपात काही निकष लावायचे ठरले आहे. जेथे ज्या पक्षांची ताकद आहे तेथील जागा त्यांना सोडण्याचे निकष असतील. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांचे पक्ष फुटले आहेत. त्यामुळे त्या दोघांनाही फुटलेल्या आमदारांचे हिशोब चुकते करायचे आहे. त्यामुळे फुटलेल्या आमदारांचे मतदारसंघ ठाकरे आणि पवार हे मागणार आहेत. ठाकरे गटाचे चाळीस आणि Ajit Pawar गटाचे एक्केचाळीस आमदार आहेत. शिंदे गटाचे चाळीस आणि Ajit Pawar गटाचे एक्केचाळीस आमदार आहेत. त्यांच्या विरोधात sharad pawar आणि ठाकरे गटाचे उमेदवार उभे असतील. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एक्क्याऐंशी मतदारसंघात पवार विरुद्ध पवार आणि ठाकरे विरुद्ध शिंदे असा संघर्ष राहील. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जिंकलेल्या जागा त्या त्या पक्षांकडे राहतील. उर्वरित जागांबाबत वाटाघाटी होतील. काँग्रेस आता एकशे पंचवीस जागांचा दावा करत आहे. ठाकरे गटाचा एकशे पंधरा जागांचा दावा असून यात मुंबईत छत्तीस पैकी पंचवीस जागा त्यांना हव्या आहेत. त्यामुळे मुंबईत ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात काही जागांवर घासाघीस होईल. कोकणात काँग्रेसची ताकद नगण्य आहे. यामुळे येथील जागा ठाकरे गट आणि पवार गटात वाटल्या जातील. पश्चिम महाराष्ट्रात ठाकरे गटाचे अस्तित्व कमी आहे. तेथे काँग्रेस आणि sharad pawar गट यांच्यात काही महत्त्वाच्या जागांसाठी चुरस असेल. लोकसभा निवडणुकीत मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात आघाडीला चांगले यश मिळाले आहे. त्यामुळे तिन्ही पक्ष विशेष म्हणजे मराठवाड्यातील जागांसाठी जास्त आग्रही आहेत. मित्र पक्षांना सर्वांनी आपापल्या कोट्यातून जागा द्याव्यात असे आघाडीचे सूत्र राहणार आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.